नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन आली आहे, व्लॉग घेऊन आले आहे, ज्यामध्ये मी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीसाठी काही खरेदी केली आहे. तर ती काय खरेदी केली आहे, ते कुठून घेतली आहे, त्याची प्राइस काय, या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. त्याचबरोबर मी काही साहित्य दोन तीन वर्षापूर्वी सुद्धा घेतले आहेत, तर ते कितीला घेतले, ते कुठून घेतले हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ लॉंग होऊ शकतो, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी जे साहित्य घेते ते मी कुठे ठेवते. तर मी आता हे एका बॅगेमध्ये ठेवते. माझं साहित्य हे एका मोठ्या बॅगेमध्ये असतं. या बॅगेमध्ये थांबा दाखवते मी तुम्हाला. ही बघा, ही मोठी बॅग आहे. पहिलं तर मी आसन घेतलं होतं. आसन हे मी खूप खूप जुनं आहे हे आसन, म्हणजे दोन तीन वर्ष झाले. हे मी वाशीवरनं घेतलं होतं. वाशीवरनं घेतलं होतं आणि दीडशे रुपयाला घेतलं असेल. हे आसन आहे जे बसण्यासाठी, खाली बसून आपण पूजा करतो त्याच्यासाठी हे आसन घेतलं होतं. ठीक आहे, हे आसन मी दीडशे रुपयाला घेतलं होतं, वाशीवरून घेतलं होतं. दाना मार्केट आहे तिथून घेतलं होतं. हे मी बाप्पा मोरयाच्या शॉपमधून एवढे सगळे हे घेतले होते. म्हणजे मुखवट्याला लाव, खाली साडी आहे ही, छोटी आहे, म्हणजे किती सात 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 नंबर साईज आहे ही. ह्याच्यामध्ये कलर आहे. मी एकसाथ घेतली होती, त्यामुळे मला ही साडेतीनशे की चार साडेचार साडेतीनशेला पडली असेल. हे बघा कलर बघा, याचे दोन दोन कलर आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे सेम दोन कलर आहेत.
मी साडेतीनशे रुपयाला घेतलं होतं बाप्पा मोरया या स्टॉप शॉपमध्ये, ते आहे दादरला, तिथे हे मी घेतलं. आणि त्याच्या ह्या वे हे आहेत, म्हणजे वरती दुपट्टा असतो ना असं वरती देवीसाठी, तसं ते दुपट्टा आहे. त्यात कलर आहेत सगळे वेगवेगळे वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये. दाखवते मी तुम्हाला कलर दिसतोय ना. हे मला त्यांनी होलसेलमध्ये दिलं होतं, कारण मी सगळे घेतले होते ना एका बॉक्समध्ये, एका ह्याच्यामध्ये होतं, म्हणून ते एकदम मला त्यांनी कमी क पैशात दिलं होतं, जास्त खर्च नव्हता, जास्त नाही. मी एक घेतलं असतं तर ते मला मे बी दोनशे रुपये अडीचशे रुपयाला मिळालं असतं, पण मला त्यांनी ते सहाशे पाचशे रुपयाला दिलं. तेव्हा दिलेलं आहे, दोन वर्षापूर्वीचं आहे हे सगळं. हे अशा पॅकिंगमध्ये आलेलं मला, हे अशा पॅकमध्ये, हे असं पॅकिंग करून ठेवते. आणि ह्याच्या मागे बघा असं असं हे हे लावलं आहे, मस्त अस्तर आहे पुढे असं आहे, खूप छान आहे. फक्त ह्याचा धा दोरा आहे ना तो कमी पडतो कधी कधी, मोठा कळशाला लावला. ही एक साडी घेतली होती, ही एक साडी, ही साडी दाखवते मी तुम्हाला. ही साडी पण मी वापरली, ही वेल्वेटमध्ये साडी आहे बघा, छान अशी वेल्वेटमध्ये साडी आहे, छान असं हे त्याचं अशी ही छान अशी साडी आहे. त्याचा हा दुपट्टा आहे. दोनशे दहा रुपये प्राइस लिहिली आहे याच्यावरती, पण मला दीडशे दोनशे पर्यंत मिळाला होता, दोनशे अडीच दीडशे पर्यंत तरी मिळाला होता तेव्हा. आता मी तुम्हाला या पहिल्या गुरुवारी मी हा मुखवटा लावला होता तो दाखवते. हा बघा, हा देवी आईचा मस्त मुखवटा आहे, जवळून दाखवते. हा मी साडेचारशे रुपयाला घेतला होता आणि हा मी बाहेरच घेतला होता. बाहेर म्हणजे स्टॉल असतात ना बाहेर, तिकडनं घेतला होता. हा साडेचारशे साडेचारशे पर्यंत मी घेतला होता. आणि दुसरा मुखवटा दाखवते तुम्हाला. हा आहे आई एकविरेचा.
कसं वाटतं, छान आहे ना? हे सगळं काम मी केलं आहे, हे सगळं लावलंय ना, हे सगळं मी केलंय. मला पूर्ण मुखवटा त्यांनी प्लेन दिला होता, प्लेन होता मुखवटा सगळा. आणि हा मी आता त्याला हे केलंय, ह्याला थोडंसं पाणी लावून मी पुसणार आहे. हा तसा बंद असतो ना, त्याच्यामुळे तो असा झालाय. थोडंसं पाणी लावून मी ह्याला पुसणार आहे. बघा, तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल. हे सगळं काम मी केलंय, हे सगळं लावलंय मी. हा आहे आई एकविराचा. हे पूर्ण प्लेन आहे, हे असंच ठेवलंय मी, फक्त हे लावलं, लेन्स लावले आणि हा पूर्ण सजवला, हे मी लावलंय. मला पूर्ण प्लेन मुखवटा मिळाला होता साडेतीनशे रुपयाला, तेव्हा दोन वर्षापूर्वी, दोन नाही तीन वर्षापूर्वी मला साडेतीनशेला मिळाला होता हा मुखवटा. आता पुढचा मुखवटा मी दाखवते. हे बघा, ही एक आई आहे. हा मुखवटा सुद्धा मी साडेचारशेला घेतला होता. दादरवरूनच घेतलेत हे मुखवटे, तिन्ही मुखवटे मी दादरवरूनच घेतलेत, पण बाहेर जे स्टॉल असतात ना त्यांच्याकडनं घेतलेत. हे बघा, हा मुखवटा. ही नथ मी घातली आहे, वेगळी घेतली होती ही नथ, त्याच्यासोबत नाही मिळाली. बाकी हा सगळा प्ले म्हणजे त्यां-, त्यांचाच होता, भरलेला होता पूर्ण, हे त्यांचंच आहे सगळं, त्याच्यात मी काही केलेलं नाही. तुम्हाला दिसते किती सुंदर हा असा मुखवटा आहे, एकदम नाजूक अशी देवी आहे आणि पूर्ण भरलेला आहे. त्याचं हे मागे हे आहे लावायला. छान आहे ना हा मुखवटा, खूपच सुंदर आहे हा मुखवटा. हा पण मी वापरला आहे महालक्ष्मीच्या मार्गशीर्षमध्ये. आता सगळ्यांचा आवडता हा मुखवटा आहे, अं, आपली अंबाबाई. हा बघा, हा प्लास्टिकचा मुखवटा आहे, प्लास्टिकचा आहे. हा मला दीडशे रुपयाला मिळाला होता दादरला. अं, अगदी छान दिसतो लावल्यावरती, एकदम असं रूप छान दिसतं देवीचं, खूप छान आहे. अं, असं वाटतं ह्याला काहीतरी सजवावं, पण राहू दे, नाही सजवलं तरी छान दिसतो हा असा वेणी वगैरे घातल्यावरती. ही नथ मी घातली, नथ कोणालाच दिली नव्हती, मी सगळ्यांना नथी घातल्या आहेत. बघा दिसतो किती छान आहे मुखवटा. मळवट भरला आहे आणि चंद्रकोर दिली आहे या मुखवट्याला. हे असं मागे ही आहे, धागा लावलाय, धागा आपल्याला लावायचा. हा एक मुखवटा आहे.
त्यासोबत ही मी पावलं घेतली आहे देवी देवीसाठी. मी ह्या दिवाळीलाच घेतली होती ही पावलं. मला पन्नास रुपयाला मिळाली होती वाशीवरनं. दाना मार्केट आहे तिथे म छान छान असं वस्तू मिळतात, पण मी खूप साधी पावलं घेतली, एवढी काय मी खास घेतली नाही. ही जी दिवाळीला पावलं मिळतात ती घेतली. ही अशी मी देवीच्या समोर ठेवते. नंतर मग मी घेईन चांगली पावलं. ही पावलं मी दरवाजावर ठेवते. ही पावलं ना मी दरवाजावर ठेवते. बघा तुम्हाला दिसते, ही अशी पावलं आहेत, अशी पावलं ही ही एक आहेत आणि ही एक आहे. ह्याला मी कलर केलाय. हा, हे मी कलर केलाय, नेल पॉलिश आणि गोल्डन कलर हा मी केलाय. ही अशी आहेत पावलं, पण आता पडतील अशी ठेवते मी. बघा छान दिसतात ना ही आणि ही. अशी मी दरवाजाला लावते जेव्हा महालक्ष्मीची पूजा असते तेव्हा. छान दिसतो दरवाजा त्याच्यामुळे. ठीक आहे. अजून ही खूप मोठी साडी आहे जी मी घेतली होती दादरवरून. ही साडेचारशे रुपयाची होती, साडेचारशे रुपयाची ही साडी आहे. मस्त अशी दोन वर्षापूर्वी घेतली आहे, दोन काय तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी घेतली असेल, पण मी रस्त्यावरूनच घेतली. म्हणजे जे स्टॉल असतात ना रस्त्यावर, त्यांच्याकडनंच ही घेतलेली साडी. आणि त्याला ही आहे मोठंसं असं, त्याचा दुपट्टा खूप मोठा आहे बघा, एवढा मोठा दुपट्टा आहे. मी त्याला पिन लावलाय, पण तो खूप मोठा दुपट्टा आहे. सॉरी, याला पिन काढावा लागेल. हा एवढा मोठा दुपट्टा आहे. हा मी असं दुमडून ठेवते आणि जेव्हा लावायचं असेल तेव्हा लावते. असं लावायचं दुपट्टा छान दिसतो. ठीक आहे, असं आहे. ही साडीचा कलर मला खूप आवडला होता म्हणून मी तेव्हा घेतली होती. ही मी खास ते ह्यांच्यासाठी घेतली आहे, आपली एकवीरा आई आहे ना त्यांच्यासाठी घेतली मी ही साडी, कारण त्यांचा मुखवटा मोठा आहे म्हणून मी ही साडी एकवीरा आईसाठी घेतली. छान आहे ना.
दुसरी जी साडी आहे ही पण साडी तीनशे रुपयाची असेल, तेव्हा घेतलेली तीनशे रुपयाला. ही मी त्या मुखवट्यासोबत लावते की मी एकदा ह्या ह्या मुखवट्याला पण लावली होती ही साडी, छान दिसते ह्या मुखवट्याला पण आणि ह्या मुखवट्याला. हे बॉक्समध्ये असे येतात ना मुखवटे, या मुखवट्याला पण ही साडी छान दिसते. ही साडी मी तीनशे साडेतीनशे रुपयाला घेतली आहे. त्याचा हा मोठा आहे दुपट्टा जो वरती लावतात. ठीक आहे. आपली कोल्हापूरची अंबाबाई आहे ना, ती तिची साडी आहे ही. म्हणजे ती ॲक्च्युली ना खूप हे आहे ना वरती असतं असं, तुम्हाला माहिती असेल जर तुमच्याकडे असेल तर. तर ही मी दुमडून घेतली आणि इथे सिलाई मारली जेणेकरून हे असं राहतं आहे बघा, असं स्ट्रेट स्ट्रेट राहतं. ही पण साडी साडेतीनशे चारशेची आहे. छान साडी आहे, छान कलर दिसतो. हे पण आहे असं लावायला छान कलर दिसतो त्याचा, येल्लो येलोइश. आणि हा एवढा दुपट्टा आहे त्याचा, हा छोटासा दुपट्टा आहे. ही पण मी रस्त्यावरूनच घेतली आहे. तेव्हा हे नवीन पॅटर्न आलेलं आहे, नवीन पॅटर्न आलेलं तेव्हा मी हे घेतलेलं. अजून मी हा पाट घेतलेला आहे. हा पाट पन्नास रुपयाचा असेल. पन्नास रुपयाला मी वाशीवरून आणलेला, दाना मार्केटला, दाना मार्केट. आता माझे हे दागिने आहेत, मी देवीला घालते दागिने. त्यामध्ये ही एक माळ आहे, ही ठुशी आहे, ती शंभर रुपयाची आहे. ही ठुशी बघा, ही शंभर रुपयाची आहे. हे सुद्धा मी रस्त्यावरूनच घेतलेलं. ही लक्ष्मी हार म्हणतात ना, सगळे लक्ष्मी हार आहे. हा मोठा आहे ॲक्च्युली, एवढा मोठा आहे. हा पण मी शंभर रुपयाला घेतला होता. दिसतोय का तुम्हाला व्यवस्थित? शंभर रुपयाचा हार आहे हा. हे पन्नास रुपयाला दिलेला मला, पन्नास रुपयाला दादरला. ह्या सेट बरोबर मी हा सेट लावते, म्हणजे दोन्ही असं मोत्यांचं दिसतं ना म्हणून. हे दीडशे रुपयाचं आहे. हे दीडशे आणि पन्नास एकत्र घेतलं तर त्यामुळे त्यांनी कमी करून दिलं होतं. हे एक मंगळसूत्र आहे छान असं, देवीसाठीच घेतलंय, शंभर रुपयाचं आहे. ही बोरमाळ अशी दहा रुपयाची आहे, ही तेव्हा घेतलेली पहिल्या ह्याच्यामध्ये. आणि इथे एक माझ्याकडे छोटंसं मंगळसूत्र आहे बघा, हे शंभर रुपयाचं मंगळसूत्र आहे.
ते दिसतंय का व्यवस्थित? हे असं आहे, साधंसं मंगळसूत्र आहे, शंभर रुपयाला घेतलं. नंतर मी एक मोठं पण घेतलं होतं, कारण माझी एकवीरा आई आहे ना, ती खूप मोठी आहे ना, हिचं डोकं जरा, तिचं मुकुट मुकुट मोठा आहे, त्यामुळे मी मला मोठा एक मंगळसूत्र घ्यायचं होतं. ते हे असं आहे, असं मी घेतलं साधंसं. हे दीडशे रुपयाला मिळालं होतं मला तेव्हा. हे एक आहे माझ्याकडे स्वस्तिकचं आहे, स्वस्तिक आहे, हा स्वस्तिक आहे. आता तुम्हाला उलटा दिसतोय पण हे स्वस्तिक आहे. हे मी शंभर रुपयाला घेतलं होतं, ठा वाशीवरनं घेतलं होतं, वाशीवरनं. हे मी कधीतरी यूज करते, कुठे लागलं खाली तर मी यूज करते. हा एवढा मोठा स्वस्तिक आहे. ही चुनरी आहे, मी जी फोटो ठेवते ना लक्ष्मीचा, त्याच्यामध्ये मी ही चुनरी वापरते, चुनरी ठेवते मी फोटोवरती, कारण त्याच्यात यंत्र वगैरे आहेत. हे मी छोटासा घेतला आहे, ज्याच्यात मी विष्णू आणि ह्यांना स्थापन करते, गणपतीला आणि विष्णूंना, यांची स्थापना मी ह्या ह्याच्यावर ठेवते, पाटावर ठेवून. हे माझ्याकडे जुनं पुस्तक कथा आहे. आणि हे हे यंत्र आहे माझ्याकडे, हे पुस्तक हे माझ्याकडे हे आहे, फोटो आहे हा देवीचा, जो मी मांडते तेव्हा. मला वाटतं दहा वीस रुपयाचा मिळतो वाटतं, की शंभर रुपयाचा माहिती नाही, तेवढा आठवत आठवत नाही, शंभर की पन्नास रुपयाचा असेल. एवढं साहित्य मी वापरते. आता हे हे रेडवाले आहेत ना, हे मी वाशीवरनं शंभरला दोन घेतले होते वाटतं, शंभरला की दीडशेला दोन घेतले होते. पण आता मला हे वापरायला आवडत नाही, तर मी एक मोठा आणला आहे दादरवरनं, बघा, पण ते खराब झालं तर मला धुवायचं आहे त्याला चांगला. हे मी दोन आहेत माझ्याकडे असे, जे मी पूजेच्या साहित्यामध्ये वापरते. आता मी जे काही साहित्य नवीन घेतलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. हे मी आता सध्या घेतलं आहे, काल जाऊनच आणलं आहे. तर त्याच्यात बघूया आपण नवीन काय काय आणलं. पहिलं म्हणजे मी हे घेतलं, हे चंदन आणि कापूरचं स्प्रे आहे. या स्प्रेने जरा चांगलं वाटतं वातावरण, म्हणजे देवाच्या इथे असा स्प्रे मारला ना, आता हा उलटा दिसतोय, तर खूप छान आहे. हे दोनशे रुपयाला दिलंय. असं स्प्रे करायचं की ते वातावरण चांगलं, चंदन आणि ह्याचा वास येतो त्याला. हे दोनशे रुपयाचं आहे, मी बाप्पा मोरया शॉपमधून घेतलं आहे दादरला.
छान स्मेल आहे याचा. मी एक नवीन मुखवटा घेतला आहे, ज्याला मला आता रंगवायचं, म्हणजे मला आता त्याला अजून सुशोभित करायचं आहे. तो आहे हा. कसा आहे हा मुखवटा? हा एकवीसशे रुपयाचा मुखवटा आहे. बाप्पा मोरया या शॉपमधून मी घेतला आहे. छान आहे ना? तर मी आता ह्याला जेव्हा मी जरा ह्याच्यामध्ये काही चेंजेस करीन ना, तेव्हा मी हा व्हिडिओ काढीन, कसं करायचं, कसं काय केलं. त्याच्यानंतर बाप्पा मोरयाच्या शॉपमधून मी एक साडी घेतली आहे. चारशेला मिळाली आहे मला. नऊ नंबर साईज आहे. एक ही साडी आहे रस्त्यावरनं घेतली होती, पैठणीसारखी आहे ही. आपली नऊवारी असते नऊवारी, ही बघा ही ही नऊवारी असते ना, तशी मी ही साडी घेतली आहे. ही अशी घातल्यावरती छान दिसेल. ही अडीचशेला मला मिळाली. मी बार्गेन केली, स्टॉलमध्ये खालती असतात ना स्टॉल, त्याच्यामधून घेतली. त्याच्यासोबत हा एक त्याचा दुपट्टा मिळाला. दुपट्टा पण मोठा आहे चांगला. हा दुपट्टा आहे. आता मी कोणत्याच देवीला घालणार आहे ते तुम्हाला नंतर नक्की कळेल. अजून एक ही साडी घेतली नऊ नंबरची. व्हाईट कलर मला पाहिजे होता, माझ्याकडे व्हाईट कलर नाही आहे, तर मी व्हाईट कलरची साडी घेतली. तीनशे रुपयाला मला मिळाली बाप्पा मोरया या शॉपमधून. त्यांच्याकडे एकच पीस होता, कारण माझी इच्छा होती मला व्हाईट कलरची साडी पाहिजे. बघा कशी वाटते, छान आहे ना? हे बघा, मागे मागे असं ते हे आहे त्याला थोडंसं, आणि पुढे हे असं आहे. त्याच्यासोबत हा दुपट्टा पण आहे. हा दुपट्टा आहे. मला हे फळं ठेवायला भांडं पाहिजे होतं, हे मी चाळीस रुपयाला घेतलं आहे. हे रस्त्यावरनं बार्गेनिंग केलं, पन्नास रुपये बोलत होतं, आम्ही चाळीसला घेतलं. त्याच्यानंतर हे कानात कान आहे, देवीसाठी घेतले हे कान. हे अडीचशे रुपयाचे कान आहे, दादरवरनं घेतलं. श्रीजी शॉप आहे ना कीर्तिकर मार्केटमध्ये, त्यांच्याकडे मिळतं हे. छान आहे बघा, अडीचशे रुपयाला. जेव्हा देवी सजवीन ना पूर्ण, तेव्हा तुम्हाला दिसेल ते कसं दिसतं ते रूप देवीचं. मलाही माहीत नाही आहे, कारण मी काही डोक्यात ठेवत नाही कसं दिसेल रूप. हे पण मी देवीसाठी घेतलं, कारण माझं आहे ऑलरेडी वरती खोपा खोपा असतो, म्हणजे देवीच्या साऊथ इंडियन देवीला असतो जास्त करून. शंभर रुपयाला मिळालं आहे मला हे, त्याच श्रीजीच्या कीर्तिकर मार्केट श्री श्रीजी दुकानामधून शंभर रुपयाला. आता हा एक नेकलेस घेतला आहे ना, तो मी दीडशे रुपयाला घेतला. अडीचशे रुपये प्राईस सांगितली, मी दीडशे रुपयाला घेतला. हे मी हे देवीसाठी घेतला आहे. आता जेव्हा मी घालीन ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन कसा दिसतो तो हा नेकलेस.
आता मी गजरे घेतले ते बघा, मला गजरे पण चांगल्या क्वालिटीचे मिळाले. मला पन्नास रुपयाला एक गजरा मिळाला आहे. बघा, खूप छान वाटतं, असं वाटत नाही तो प्लास्टिकचा गजरा आहे. हे देवीसाठीच मी घेतला आहे. शंभर रुपयाला दोन गजरे. दादरमध्येच आहे, कीर्तिकर मार्केटमध्ये आतमध्ये फिरल्यावरती तुम्हाला मिळेल. मला नाव नाही माहिती या ह्याचं. एक गंगावन घेतलं आहे. ते गंगावन मला ते शंभर रुपयेच बोलत होता, पण बार्गेन करून शेवटी नाही दीडशे रुपये बोलत होता, पण बार्गेन करून मी नंतर तो नव्वदला घेतला. हा. देवीसाठी काहीतरी करणार, केस लावणार देवीला, असे वेणी बांधीन नाही तर केस करीन लावीन, मग काहीतरी करीनच त्याचं. हा गंगावन पूर्ण मोठा आहे, खूप मोठा आहे बघा, जवळजवळ एक मीटर आहे. नव्वद रुपयाला दिलं त्याने. मी दादरमध्ये हा एक मोठा, मी टिपोईवर ठेवते ना सगळं, हा मोठा असा टिपोईवरती मी एक घेतला आहे कपडा, वेल्वेटचा आहे पूर्ण, बघा खूप मोठा आहे. मला दोनशे रुपयाला पडला तो कपडा. आणि हे छोटे छोटे साहित्य मी घेतले आहे जे समईखाली वगैरे लावता येतील. बघा हे दिव्याखाली ठेवायला, हे पन्नास रुपयाचे आहेत. हं, दोन शंभर रुपयाला दोन, एकशे वीस रुपयाला दोन, आणि हा मोठा शंभर रुपयाचा आहे. हे मी रस्त्यावरूनच घेतले, खाली स्टॉल असतात ना, बसलेले लोक असतात ना, त्यांच्याकडनं घेतले, कुठल्या अशा दुकानातून नाही घेतले. हे मी घेतले बाप्पा मोरया या स्टॉलमध्ये, शॉपमध्ये, मला तीनशेला पडले. शंभर दिवे आहेत हे बघा, त्याचं नाव उलटं दिसत असेल, पण हे शंभर दिवे आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, thank you, धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता गुरुवारचे घट जेव्हा बसतील, म्हणजे एक गुरुवार तर झालाच आहे, तीन गुरुवार बाकी आहेत, तर मी तो व्हिडिओसुद्धा आता काढण्या काढणार आहे. म्हणजे कसा घट बसवायचा, कशी पूजा करायची, मी कशी पूजा करते त्याचा व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.